जुनाट म्हातारा हे विशेषण गोरोबांना अनुभवी संतांकडूनही लावलं जात होतं. प्रपंच करूनही परमार्थ साध्य करणारा हा विरागी पुरुष परब्रह्मरूप झालेला होता. ऐकूया त्यांचा हा अभंग. देवा तुझा मी कुंभार, नासी पापांचे डोंगर.
देवा तुझा मी कुंभार, नासी पापांचे डोंगर, नासी पापांचे डोंगर. देवा तुझा मी कुंभार. ऐशा संतप्ते हो जाती, घडे साधूची संगती, घडे साधूची संगती. देवा तुझा मी कुंभार. पूर्ण कृपा भगवंताची, गोरा कुंभार मागे हेची, गोरा कुंभार मागे हेची. देवा तुझा मी कुंभार, नासी पापांचे डोंगर, नासी पापांचे डोंगर. देवा तुझा मी कुंभार, देवा तुझा मी कुंभार, देवा तुझा मी कुंभार.
पंढरपूरपासून जवळच असलेल्या तेरढोकी या गावी गोरा कुंभार जन्मले. सर्व संत मंडळीत गोरोबा काका असा त्यांचा उल्लेख केला जात असे. त्यांचा जन्म अकराशे एकोणनव्वद मध्ये झाला. लहान वयातच त्यांचा कल हरिभक्तीकडे होता. धंदा कुंभाराचा असला तरी त्यांच्या मुखात सतत हरिनाम असे. गोरोबांचं कुटुंब खाऊन पिऊन सुखी होतं. विठ्ठल भक्ती वडिलांकडूनच आली होती. कुटुंबाचा चरितार्थ कुंभाराच्या व्यवसायावरच चालत होता. मडकी घडवण्यासाठी चिखल तुडवीत असताना पांडुरंग पांडुरंग म्हणून गोरोबा नाचायला लागले की देहभान विसरत असत. आपल्या वडिलांना एके दिवशी त्यांनी सांगितलं, बाबा तुम्ही आता विश्रांती घ्यावी, मला हे मडकी तयार करण्याचं काम चांगलं जमायला लागलंय, तुम्ही थकला आहात, आता मी हे सर्व काम करीन.
त्यांच्या वडिलांनी मग एक मुलगी पाहून त्यांचा विवाह केला. त्यांच्या पत्नीचं नाव होतं संती. अतिशय सालस मुलगी होती. घरातली सगळी कामं व्यवस्थित करून ती गोरोबांच्या कामात छान मदत करीत असे. हे सगळं पाहून त्यांच्या माता पित्यांना आनंद होई. पिकली पानं थोड्याच दिवसात गळून पडली. मरताना वडिलांनी गोरोबांना सांगितलं, गोरोबा, विठ्ठलाचं नामस्मरण कधी सोडू नकोस आणि पंढरीच्या वारीला नेहमी जात जा. गोरोबांनी वडिलांची आज्ञा चांगलीच पाळली होती. मुखात पांडुरंगाचंच नाव असे. त्यांच्या संसारात बालक जन्माला आलं. हसू खेळू रांगू लागलं. त्याच्यात त्यांना परमेश्वराचंच रूप दिसे. प्रत्येक ठिकाणीच गोरोबांना परमेश्वर दिसत असे. एके दिवशी गोरोबा सगळं काम आटपून कामाला लागले होते. मातीत पाणी घालून चिखल तुडवीत होते. विठ्ठलाचं भजन चालू होतं. चिपळ्या तालावर वाजत होत्या. गोरोबा गात होते. संती पाण्याला जाताना सांगून गेली होती, घरात बाळ निजलाय, तेव्हा त्याच्याकडे तुमचं लक्ष असू द्या बरं का. गोरोबांचं सगळं लक्ष पांडुरंगात होतं. बाळ उठून बाहेर आलं. गोरोबांच्या पायाला बिलगलं. चिखलाजवळ आलं. गोरोबांना भान नव्हतंच. ते नाचत होते, गात होते, त्यांची दृष्टी वर होती. ते बाळ त्या चिखलात गेलं आणि गोरोबांनी तुडवलं. गोरोबा इतके भान विसरले होते की त्यांच्या पायाला वेगळं असं काही लागलंच नाही. चिखल रक्तानं लाल झाला. बाळ आणि माती एक झाली. संती पाण्यावरून आली. बघते तो अंथरुणात बाळ नाही. संती बाहेर आली. गोरोबांना विचारलं, बाळ कुठं आहे? ते म्हणाले, मला नाही माहीत. तिचं लक्ष चिखलाकडे गेलं. बाळाच्या रक्तानं भरलेला चिखल गोरोबा तुडवीत होते. तिनं किंकाळी फोडली. गोरोबांना तिचा राग आला. ते तिला मारायला धावले. ती रागानं ओरडली, माझ्या अंगाला हात लावला तर विठोबाची आण आहे तुम्हाला. माझा बाळ तुडवला यानी म्हणून आकांत करायला लागली. ते ऐकून गोरोबा भानावर आले. तिची समजूत घालू लागले. मी तुझा घोर अपराध केलाय, तू मोठ्या मनानं मला क्षमा कर. देव देतो ते देवाचंच असतं, अशी समजूत घालू लागले. संती म्हणाली, एकुलता एक पुत्र होता, तो पांडुरंगाच्या नावानं घालवलात. मला आता संतान होण्याची सुद्धा आशा नाही. आता आपला वंशवेल कसा वाढणार? वंशाचा दिवा लागलाच पाहिजे, असा निश्चय तिनं केला आणि माहेरी गेली. माहेरी जाऊन वडिलांना सर्व हकीकत सांगितली. वडिलांना देखील वाईट वाटलं. ते म्हणाले, हे बघ, तुझं दुःख मला कळतंय, पण मी काय करू?
संतीनं आपली बहीण रामीशी गोरोबांचं लग्न लावून देण्याविषयी वडिलांना सांगितलं. वडील तयार झाले. गोरोबाशी रामीचं लग्न लावून दिलं आणि जावयाला म्हणाले, जावई बापू, झालं गेलं विसरा आणि दोन्ही डोळ्यांना जसं आपण जपतो तसं माझ्या दोन्ही मुलींना जपा, तुम्हाला विठ्ठलाची आण आहे. गोरोबांना सासऱ्याच्या या बोलण्याचा आनंदच वाटला. सासऱ्यानं आपल्याला दोघींना सारखं जपण्याची शपथ घातली आहे, ठीकच झालं. संतीला जसं वागवतो तसंच हिलाही वागवायचं असं ठरवलं. दुसरं लग्न झाल्यावर सुद्धा गोरोबांची तीच वागणूक पाहून संती मात्र खूप निराश झाली. गोरोबांनी वडिलांचा शब्द बरोबर पकडला आणि आपलं वैराग्य घट्ट धरून बसले. आपल्याबरोबर आपल्या बहिणीच्या जीवनाचं पण आपण मातेरं केलं असं संतीला वाटलं. तिनं नाना परीनं गोरोबांना पुन्हा संसारात खेचण्याचा प्रयत्न केला, पण गोरोबा गोरोबा पूर्ण विरक्त झाले होते. आपल्यामुळं आपल्या पत्नीची झालेली अवस्था पाहून गोरोबांच्या मनावरचा ताण वाढत गेला आणि त्याचं प्रायश्चित्त म्हणून त्यांनी आपले दोन्ही हातच तोडून टाकले. संतीच्या मनावर या गोष्टीचा खूप परिणाम झाला. संतीच्या वागण्यातून समंजसपणा दिसू लागला, पण त्यामुळे गोरोबाही तिच्याशी समजुतीनं वागू लागले. पंढरपूरला एकादशीच्या यात्रेला निघाल्यावर त्यांनी तिलाही येतेस का असं विचारलं. तीही गोरोबांबरोबर पंढरीला निघाली. पाठोपाठ रामी पण त्यांच्याबरोबर निघाली. पंढरपूरला गेल्यावर विठ्ठलाच्या दर्शनाला तिघंही गेली. त्यांना असं वाटलं पांडुरंग आपलीच वाट पाहत होता. बाहेर नामदेव कीर्तन करीत होते. लोक तल्लीन होऊन टाळ्या वाजवत होते. संती रामी पण टाळ्या वाजवत होत्या. गोरोबांना टाळ्या वाजवता येत नव्हत्या. पण अचानक अचानक त्यांच्या थोट्या हातांना पंजे फुटू लागले. ते टाळ्या वाजवू लागले. पांडुरंगही गहीवरून आलेला त्यांना दिसला. या घटनेमुळे संतीला खूप आनंद झाला. तिनं पांडुरंगाची करुणा भाकली आणि म्हणाली, देवा देवा, तुझ्याकडे एकच भीक मागते, माझं बाळ मला परत दे रे. आणि काय आश्चर्य, संतीचं बाळ रांगत रांगत येऊन तिच्या मांडीवर बसलं. तिनं आपल्या बाळाला आपल्या अश्रूंनी न्हाऊ घातलं. गोरोबा अवाक झाले होते. विठ्ठलाला म्हणाले, पांडुरंगा विठ्ठला, तू मला पुन्हा मायेच्या पाशात अडकवलंस. तुझी लीला अगाध आहे. यापुढे हा प्रपंच तुझाच आहे असं मानून तुझी सेवा करीत राहीन. त्यानंतर त्यांच्या घरामध्ये शांती नांदू लागली. त्यांच्या घराला लोक शांतीचं मंदिर म्हणून लोक पाहू लागले. गोरोबा लोकादरास पात्र झाले. धन्य ते गोरोबा.